केंद्रीय मंत्री कोणी आले होऊ नये का शिवराज चव्हाण नाही का केंद्रीय मंत्री आपलं काय नाव आहे तसं कृषी मंत्री हा कृषी मंत्री ते हो भरणे मामा भरणे नाही तर आता केंद्रीय आपलं केंद्रातलं मंत्री हे नाव माहिती आपल्याला कोण आहे असं मग चव्हाण आहे मला हा मग काय माहिती त्यांना म्हणा तुम्ही यांना पेमेंट द्या तुम्ही तुमचं तिकडं विजिरा म्हणा काय दिले होते कार्यक्रमात होती सरी मग आता मग आता काय ए... मल्ली तुमचं शुक्रवार पुस्कट करून टाकतो आम्हाला काही देऊ नका म्हणजे पेमेंट आम्ही आम्हाला काही रुपये आम्हाला काही दाखव ना बरोबर भाव म्हणजे तुमचं बोल झालं का हा झालं बोल आणि दुसरी गोष्ट दोन चार जण घेतले अंतरवली मधूनच ते बी बोलणं झालं पण मल्ली यांच्याकडे काहीच नाही कोण जातो त्यांच्याकडे अर्ज घेतो आज नाही काल काल घेते काल गेले काय हो आपल्याकडे हे नव्हतं यशमानाने हिच बोलत नाही काय डायरेक्ट चर्चा हे केली कधी म्हणजे असंच नाही कमपवायला लागले म्हणजे असं कोणी बोलतोय काहीच प्रूफ नाही म्हणजे त्याच्याकडे नाही आपल्या इकडे डोकं कोणी लावलं एवढं तुम्हाला आपण ज्या जागेवर जागेवर त्या नव्हतं मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो कुठं रुपये आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो तुम्हाला कुठं काय तुम्ही पडून देणार नाही फक्त माझ्यावर ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक मी करून टाकतो आम्हाला भरोसा तुमच्यावर तुम्ही आम्हाला काही प्रूफ देऊ नका तुमचे पेमेंट घ्या आणि आमचं आम्हाला देऊन टाकतो कुठं घ्या त्याला ऐका त्यांना आमचं नाव असं ते म्हणजे तुमचं नाव कुठं सुरू करणार नाही उलट तुम्हाला कधी बी अडचण येऊ नका कसले काम तुम्हाला मिसळ करायचे त्यांनी शुक्रवार कम लावला बरं आता मागचा शनिवार केला कार्यक्रम आहे ना आता उद्या परत दोन दिवस कार्यक्रम आहे तिथं कृषी मंत्री येते लय मोठा लय मोठा कार्यक्रम आहे तिथं आता समजा रविवारी सोमवारी मंगळवारी कार्यक्रम बुधवार गुरुवार काय अडचण आहे त्याला मग ते शुक्रवार म्हणजे ना मग तू मी त्यांना म्हणून शुक्रवार बरं पोस्टर करा کله موږ د ورسره سره مې یو ملاتړ کور ورکړل په توګه. ریسټرانټونه د دوه ورځې لپاره. انا رایوار نه پرته شکرونه چې منه ماج ته به خرڅو. نو دا کار سره موږ خپل اپل بولتایم نه نه کار سره موږ به په دوه ورځ. تاسو نه؟ ها، چې موږ تاسو نه پوهنو چې موږ به څه وکړو. راځک شریور، سوموار نه مونږ ور، 3 ورځې کارکرمه. اوک. عم کارکرمه خلې 3 ورځې کارکرمه خلې تاسو مال په دې ته لا ډوب نه یا ته 1 2 ورځې چالتو سره نه.

मला काय माझं दीड कोटी द्या तुम्ही तुमचे पन्नास काढून घ्या याच्यावर तुमच्या पद्धतीने कसा बघा मला मला बाद झाली मला तेवढेच बाद मला जास्त अपेक्षा नाही हा मी तुम्हाला म्हणलो ना काय अडचण आणि पण शुक्रवार नंतर काढू नका मला तुमच्या करू ऐका ना धनंजय मंडळ म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते उद्या नाही देणार याच्या अगोदर शनिवार देतो म्हणले बुधवार देतो म्हणले आता रविवार तीन वेळेस झाले म्हणा आता शुक्रवार तर ठेवू नका कार्यक्रम आहे तीन दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर दोन दिवसापासून तयारीच असते ते

तुम्ही तुमचं कसं खरा म्हणा तुमचा मोठा प्रश्न आहे पण आपण गरीब म्हणत ना आपल्याला बर काय आपलं पैसे भेटले विषय संपला आपला जास्त नाही आपल्याला आपले दीड कोटी द्या म्हणत म्हणजे ह्यांना तुम्ही म्हणा दोन तुम्हाला मी पण त्यातली काही अडचण त्यांना भेटल्यानं तुम्ही राहिले त्यांना जा म्हले तरी जबर ना काय अडचण त्याला